माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन, संवाद वारी. आषाढी वारीच्या निमित्तानं आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत शिवशाहीर, राष्ट्र शिवशाहीर सुरेश जाधव यांनी वारीच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत, वारकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा हा एक अनोखा उपक्रम चालू केलेला आहे. आपण बघतो, छत्रपती शिवरायांनी स्वराज्य घडवलं, परंतु याच पोवाड्याच्या माध्यमातून, छत्रपती शिवरायांच्या पोवाड्यांच्या माध्यमातून प्रबोधन करणं व शेतकऱ्यांना, वारकऱ्यांना संवादवारी या निमित्तानं जेवढ्या योजना आहेत शासनाच्या, त्यांची माहिती पोचवणं हे काम आमचे गुरु शिवशाहीर सुरेश जाधव करत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. जय शिवराय, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. आनंद वाटतोय की तुम्ही या वारीमध्ये सहभागी झालात आणि शासनाच्या विविध योजनेची माहिती तुम्ही आपल्या माध्यमातून पोहोचवायचा प्रयत्न करताय. मला आनंद वाटतोय. मी शिवशाहीर सुरेश जाधव, छत्रपती संभाजीनगर. गेल्या 29 तारखेपासून दोन्ही मार्गावर, मग ज्ञानेश्वर माऊलींची पालखी असेल किंवा जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी असेल, त्या दोन्ही मार्गावर माझे, ज्ञानेश्वर माऊलींच्या मार्गावर माझा संवादवारीचा कार्यक्रम आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या मार्गावर माझा मुलगा यशवंत जाधव यांचा रथ संवादवारीचा, म्हणजे दोन्ही बाजूनं हे शासनाचे, म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनाच्या वतीने शासनाच्या विविध योजना ज्या आहेत, आता नवीन भरपूर योजना आलेल्या आहेत, मग या योजनाची माहिती जी आहे, आत्तापर्यंत नवीन योजना आहे ती ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेली नाही. शासनाने विचार केला की पूर्ण महाराष्ट्राच नाही, महाराष्ट्राचे बाहेरच्या देशातले लोक या दिंडीमध्ये सामील होतात. या महाराष्ट्रामधले खेड्यापाड्यामध्ये येणारा माझा वारकरी जो आहे, त्या वारकऱ्याला शासनाची विविध योजनेची माहिती व्हावी, मग ते पोवाड्याच्या माध्यमातून असेल, भजनाच्या माध्यमातून असेल, कीर्तनाच्या माध्यमातून असेल, हे कळलं पाहिजे. म्हणून हा उपक्रम संवादवारीच्या माध्यमातून शासनाने आम्हाला आळंदी ते पंढरपूर आणि देहू ते पंढरपूर असा रथ आम्हाला त्यांनी हे करून दिला.
बघ, दिसतंय का कुणी पेशंट? अगं ताई, ठणठणीत झालीस की तू.
आणि त्या पद्धतीनं आम्ही आज दिनांक 15 रोजी पंढरपूर या ठिकाणी या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या याच्यामध्ये आवारामध्ये आम्ही दाखल झालो आणि शाहिरीच्या माध्यमातून पूर्ण
तुझं ऑपरेशन व्यवस्थित झालं ही त्याचीच कृपा. आणि महाराष्ट्र सरकारची. म्हणजे? अगं, गेल्या वर्षभरात जवळजवळ 4,96,000 रुग्णांना 1876 कोटी रुपयांची मदत मिळाली आणि आतापर्यंत रुग्णांना 1.5 लाखापर्यंतच मदत मिळत होती.
दिंडीमध्ये तर केलंच, पण ह्याही ठिकाणी मोठे मोठे प्रदर्शन आहेत आणि त्या ठिकाणी शासनाचंही प्रदर्शन आहे आणि त्या ठिकाणी शायरीच्या माध्यमातून लोकांची सेवा, छत्रपती शिवरायांचा पोवाडा असेल,
पण आता तर 5 लाखापर्यंत उपचार मोफत सगळ्यांसाठी. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेतून. आणि ते असंच पुढे चालू राहणार आहे, कारण हे जनतेने निवडलेलं, जनतेच्या मनातलं सरकार.
गीत असेल त्याच्या माध्यमातून, संतांचा महिमा असेल त्याच्या माध्यमातून आणि नंतर शासनाच्या योजना आम्ही गीताच्या पोवाड्याच्या माध्यमातून हे मांडण्याचा प्रयत्न करतो.
आशीर्वाद शिवछत्रपतींचे, एक वर्ष सुराज्याचे.
आपण शासकीय योजनेचं जास्तीत जास्त माहिती घेऊन आपण लाभ घ्यावं, कारण पूर्वी आपल्याला शासनाकडे चकरा मारावं लागत होत्या, ग्रामपंचायतला चकरा मारावं लागत होत्या, पण शासन आता आपल्या दारात येतंय, दारात येतंय, काय हवं आहे हे विचारतंय, आपण याचा लाभ घ्यावा.
काय सदाभाऊ, गाव काय शुभ कार्य काढलं की काय घरात? हो, तसंच म्हणा की, पण शुभकार्य घरातच नाही तर एक वर्षापासून अख्ख्या महाराष्ट्रात काढण्यात आलं. अख्ख्या महाराष्ट्रात शासन आपल्या दारी. अहो मला सांगा, आतापर्यंत आपण सरकारी कामासाठी सतत हेलपाटे मारत होतो, पण खुद्द शासन आपल्या दारात कधी आलं होतं का?
काय काय कागदपत्राची पूर्तता आहे ते आपण करून देणं गरजेचं आहे.
अरे कुठं सरकारी कामान 6 महिने अशी परिस्थिती होती.
कागदपत्र तुम्ही जे जे मागतील ते द्या आणि या विविध योजनेचा फायदा घ्या, एवढीच माझी विनंती.
पण आता सर्व सरकारी योजनांचा लाभ आणि त्यासाठी लागणारी सगळी कागदपत्र
नमस्कार, जय हरी.
जय हरी. धन्यवाद.
एकाच ठिकाणी आणि एकाच वेळी मिळतात.
संसाराची घोडी वाटली फसला जीव माझा. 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 मोहसागरी बुडून गेलो चुकला सर्व अंदाजा. मोहसागरी बुडून गेलो चुकला सर्व अंदाजा. पार आता तू गुरुराया, पार आता तू गुरुराया, करीतो मी याचना. पुरविता देवा माझे मनोकामना. नाम तुझे, नाम तुझे, हीच भावना. पुरविता देवा माझे मनोकामना. हो पुरविता देवा माझे मनोकामना. तू आवडला म्हणून या मला वेड लागले. हो तू आवडला म्हणून या मला वेड लागले. कोमल चरण प्रभू हृदयी मी धरिले. कोमल चरण प्रभू हृदयी मी धरिले. देशमुखाशी जवळ करुणी, देशमुखाशी जवळ करुणी चुकवी यम यातना. पुरविता देवा माझी मनोकामना. नाम तुझे, नाम तुझे, हीच भावना. पुरविता देवा माझी.
त्यांच्या जबर हल्ल्याला तानाजीचा हात उडविला, हात उडविला. या सैतानाला आमच्या तानावर वार केला आणि तानाचा देह जमिनीवर कोसळला गेला. माझा ताना रक्ताच्या थवळ्यात कोसळताच उदयभाननं त्याला लाथ मारली आणि मोठ्या दिमाखानं हसत निघाला. मरगठ्ठा हट. <laughs> ए उद्या, ये कौन है बुड्ढा? अरे शेलार मामा है. माझ्या पोराला लात मारून पळतोस कुठं? अरे ये समोर. मामाने मारलं उड्डाणाला. मामाने मारलं उड्डाणाला. मामाने मारलं उड्डाणाला. दात खाऊन गेला वाराला. उभ्या चिरला उदय भान्याला, उदय भान्याला. उदयभान जमीनवर कोसळताच छातीवर मामा बसलेला. छातीवर मामा बसलेला, मामा बसलेला. तर त्यांना फोर्टा नळड्याला. उदयभान खलास झाला. ताना पडलेला पाहून राजे गडावर आले. राजांना दुःख वाटलं होतं. ताना, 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 अरे रायबाचं लग्न करतो म्हणून सांगायला तुम्ही आलात नाही, येत नाहीये. कोणावर पडलोस? रक्ताच्या तरुणासाठी, स्वराज्यासाठी तुम्ही पडला. अरे तुम्ही स्वाभिमानी आहात.
ताना, तुमच्या पराक्रमानं हा इतिहास साक्ष देईन. माझा इतिहास माझा साक्ष देईन. माझा एक एक माणूस, महाराज म्हणाले, माझा एक एक माणूस हिरा है, हिरा है, हिरा है. हर हिरा हर हिता हिरा पत्थर नहीं बन सकता. इस धरती पर पैदा होने वाले इंसान तानाजी मालुसरे नहीं बन सकते. ताना, रायबाचं लग्न करायला येतो म्हणून सांगायला येणार होतास ना? मावळ्यानं रडू नका, रडू नका, डोळे पुसा आणि तो भगवा आणि फडका कोंढाण्यावर कान आला, पण माझा सिंह गेला. हर हर. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार. हर हर महादेव केली गर्जना, झाले अमर. हर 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 हर. म्हणा सर्वांनी, हर हर. शिवाजी महाराज की जय भवानी. असे होते आमचे टायगर आणि असे होते आमचे मावळे आणि असे होते आमचे वारकरी. महाराष्ट्र शासन यांच्या सहकार्याने सुंदर असा पोवाडा ठिकाणी सादर केला. एकदा शिवरायाच्या नावानं टाळी वाजवा, रागा रागा वाजवा, एकदा तोफेचा आवाज असा वाजवा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव, पंढरीनाथ महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अशा रीतीनं सादर केलेला पोवाडा या ठिकाणी सादर होत आहे पदनाट्य.
रामकृष्ण हरी माऊली. आपल्या सोबत आहेत शिवशाहीर सुरेश जाधव यांचे मित्र शिवशाहीर साईनाथ इंगळे, जालना यांनी सुंदर असा आता आपण पाहिला एवढ्यात पोवाडा सादर केला.
शिवशाही साईनाथ.
संवाद वारी, सांस्कृतिक वारी, शासनाची घरोघरी वारकऱ्यांना माहिती पोचवायच्या कुठल्या कुठल्या योजना आहेत त्या निमित्तानं एक त्यांनी खूप असा नरवीर तानाजी मालुसरे यांचा पोवाडा सादर केला. जबरदस्त, जसे अंगाला शहारे आले. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. शाहीर, जय शिवराय.
जय शिवराय.
आपण सुंदर असा पोवाडा, आपल्या पोवाड्यानं पूर्ण वारकरी भारावून गेले होते. आपण काय म्हणाल या वारीनिमित्त?
वारीनिमित्त, कारण जे शासनाने आतापर्यंत चांगलं काम केलं वारकऱ्यांना, जे शासनाची योजना आहे,
लाडकी लेक लाडकी बहीण, महात्मा ज्योतिबा फुले पीक विमा म्हणजे आशा आणि शेतकऱ्याला कष्टकऱ्याला ज्या दर्जा महाराष्ट्र शासनाने राबवल्या, वारीमध्ये आरोग्य शिबिर असेल, या योजना सर्वांच्या समोर जावे. पोवाड्याच्या माध्यमातून ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत आम्ही सादर करतो. अगोदर पोवाडा आणि शासनाच्या योजना ते लोकांना समजून सांगतो. आम्ही पंढरपूरला निघाल्यापासून, पुण्यापासून निघाल्यापासून लोकांचा प्रतिसाद आम्हाला चांगल्या पद्धतीने मिळतो आणि ते पुन्हा पुन्हा आपल्या महाराष्ट्र सरकारचे आभार मानते, चांगला कार्यक्रम ठेवला असे ते म्हणतात. आणि खरोखरच जर मला याच्या पुढचं काही सांगता येत नाही. आणि
धन्यवाद शाहीर. आपण आळंदीपासून वारी निघाल्यापासून आपण शासनाच्या योजना वारकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहात.
हा,
जसं छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं, त्या छत्रपती शिवरायांचे पोवाड्याच्या माध्यमातून आपण वारकऱ्यांपर्यंत योजना पोहोचवण्याचं एक शिवकार्यच करत आहात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण जय.
संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये 4 रथ, तसेच संत ज्ञानोबा माऊलींच्या पालखीमध्ये 4 रथ, हे जवळजवळ
8 रथ.
8 रथ योजना पोहोचवण्याचं काम करत आहेत, प्रबोधन करत आहेत.
Hello hello
आपण थोड्याच वेळात बघणार आहोत शाहिरांचा कार्यक्रम चालू होईल. आपल्या सोबत आहेत शिवशाहीर
संवादवारी. संवादवारी.
प्रवीण जाधव, यांच्याकडून आपण माहिती घेऊया. तसेच आपल्यासोबत
शिवाजी वायाळ वाघाळा.
शिवाजी वायाळ आहेत,
सहकारी कलाकार
सहकारी कलाकार
प्रताप जाधव.
प्रताप जाधव दादा आहेत. आपण दादांना विचारू, शिवाजी दादा नेमकं काय आहे, आपण जे संवाद वारी म्हणजे नेमकं काय?
संवादवारी म्हणजे जनसंपर्क महासंचालय महाराष्ट्र शासन हे आम्ही संपूर्ण माहिती देत आहोत. आतापर्यंत आम्हाला 17 ते 18 दिवस झाले आम्ही या दिंडीमध्ये.
आपल्यासोबत आहे शिवशाहीर प्रवीणजी जाधव, आमचे मित्र, त्यांच्याकडून जाणून घेऊ. प्रवीण जाधव, जय शिवराय, नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार, जय शिवराय, जय रामकृष्ण हरी माऊली. आज देहू ते पंढरपूर ही संवादवारी निघालेली आहे. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्या वतीने ही संवादवारी निघालेली आहे. या संवादवारीचा एकच हेतू आहे की ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या तळागाळातील लोकांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे. मग लेक लाडकी योजना असेल, शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना असेल, जलशिवार युक्त योजना असेल, पाटबंधारे योजना असेल, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना असेल, गर्भवती महिलांसाठी विविध योजना असतील, ह्या अशा विविध योजना शासनाने तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचावं या हेतूने ह्या संवादवारी ही काढलेली आहे. एवढं सांगू शकतो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
पण खबरदारी घेणं आपल्या हातात आहे. कोणत्याही आपत्तीला सामोरं जाताना प्रसंगावधान राखणं गरजेचं आहे. आपण सावध राहिलो तर होणाऱ्या मोठ्या नुकसानातून वाचू शकतो.
नाच रे देवा या संताच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नामदेव कीर्तनी रंगला रे, पांडुरंग भजनी दंगला रे. हे नामदेव कीर्तनी रंगला रे, पांडुरंग भजनी दंगला रे. पुंडलिकासाठी उभा जगाचेटी, नाचू शकता माऊलीनं तुम्ही बिंदास. पुंडलिकासाठी उभा जगाचेटी, ठेवून कटेवर हात. नाच रे देवा या संताच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नाच रे देवा या संताच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. सखुबाई गेली पंढरीला. माऊलीनो, सखुबाईला या पंढरीच्या वारीला यायचं होतं. माहिती आहे ना तुम्हाला सखुबाईचा इतिहास? सखुबाईला पंढरीच्या वारीला यायचं होतं, पण तिच्या सासूनं, सासऱ्यानं, नवऱ्यानं सखुबाईला घरामध्ये डांबून ठेवलं. काही जायचं नाही त्या पंढरीच्या वारीला. या पंढरीच्या पांडुरंगाला, विठ्ठलाला सखुबाईची काळजी वाटली. विठ्ठलाला कळालं सखुबाईला काय तिच्या घरचे लोक येई देना वारीला. विठ्ठलाला सखुबाईच्या घरी सखुबाईचा वेश धारण करून सखुबाईच्या घरी धुनी भांडी करावं लागली. म्हणून सखुबाई गेली पंढरीला. ए सखुबाई गेली पंढरीला, तिच्याच वेशी हरी नटला. ए तिच्याच वेशी हरी नटला. घरी सासरवासीन दोन्ही भांडे घासी, घरी सासरवासीन दोन्ही भांडे घासी, झाला जीवाला भोवतास. नाच रे देवा या संताच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नाच रे देवा या संताच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच.
CHHAWA NEWS या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.